नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हा जो कृषी पंप आहे, सोलर कृषी पंप आहे, जो आपल्याला मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत आपल्याला मिळालेला होता. त्याच्यामध्ये आपल्याला हा जो पंप आहे साधारण जवळजवळ एक 6-7 वर्षापासून आपण याचा वापर करत आहोत आणि तेव्हापासून हा पंप चांगल्या पद्धतीने चालत आहे. याच्यावरती मी एक दोन व्हिडिओ बनवलेले होते, ज्यामध्ये मी याच्यामध्ये एक जो हा इकोझेनचा जो कंट्रोल बॉक्स आलेला आहे त्याच्यामध्ये जे सिम कार्ड आहे, आयडियाचं सिम कार्ड आहे, ते आपण मोबाईलमध्ये यूज करू शकतो का, किंवा त्यातून जे 250 MB net भेटतं ते कशा पद्धतीने भेटतं, या पद्धतीचा आपण हा तो व्हिडिओ बनवलेला होता, हिंदीमध्ये बनवलेला होता. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की ही जी कृषी पंप आहे, हा कृषी पंप, सोलर कृषी पंप आपण ब्लूटूथच्या माध्यमातून मोबाईलद्वारे, मोबाईलच्या एका ॲपद्वारे कशा पद्धतीने ऑन ऑफ करू शकतो किंवा याच्यामधील जी आकडेवारी आहे जसे की फ्रिक्वेन्सी, स्टेटस, व्होल्टेज ह्या सगळ्या गोष्टी किंवा आपला पंप किती वेळ चाललेला आहे, किती वेळ चालवायचा, किती वेळापर्यंत चालवून तो बंद झाला, म्हणजे त्याचं जे शेड्यूल कसं सेट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ब्लूटूथच्या माध्यमातून, जसं की ह्या सोलर पंपचा तो जणू काही रिमोटच आहे, अशा पद्धतीने आपण ते कसं रिमोटनं ॲक्सेस करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि असेच जे टेक्नॉलॉजी व्हिडिओ आहे ना हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा आहे त्यामुळे या व्हिडिओ लाईक करा. चला तर मग पाहूया. तर मग आता आपण आपल्याकडे ह्या कंट्रोलर बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये काय काय लिहिलं आहे बघा. आजची तारीख आहे बघा 24/6/2025 तारीख आहे. आयडियाचं सिम कार्ड आहे आणि जी म्हणून आलेलं आहे, ज्याचं इंटरनेट 2G सुरू आहे सध्या आणि मोटर सध्या ऑफ आहे, फ्रिक्वेन्सी 0 आहे, स्टेटस 0 आहे, 24 तारीख आहे, 9:25 झालेले आहेत. आणि आपण आता या मोबाईलद्वारे तुम्हाला मी ते ॲप कसं ॲक्सेस करायचं आहे, कशा पद्धतीने कनेक्ट करायचं, सगळं काय सांगणार आहे. तर हा मोबाईल आहे, याचं स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करतो मी सुरुवातीला. तर स्क्रीन रेकॉर्डिंग चालू होत आहे आणि स्क्रीन रेकॉर्डिंग सुरू झालेलं आहे. आता पहा, मी याच्यामध्ये एक ॲप आहे ecotron म्हणून आहे, ecotron इथं ॲप आहे बघा, हे ओपन केलेलं आहे. आणि या ॲपमध्ये आता मी सध्या ह्यात लॉग इन केलेलं आहे. आता ही जी सोलर पंप आहे हा आपण रिमोटली म्हणजे लांबून सुद्धा, जसं की जगाच्या पाठीवर कुठून सुद्धा, आता इथं जरी पंप असला आपल्या इंडियामध्ये तरी आपण भारतामधला पंप अमेरिकेमधून सुद्धा चालू करू शकतो, पण इंटरनेटच्या साहाय्याने. पण आजचा जो व्हिडिओ आपण तो ब्लूटूथच्या साहाय्याने चालू करणार आहे. तर आता याच्यावरती मी क्लिक करतो. आता ह्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही सध्या ब्लूटूथ आपला ऑफ आहे. ब्लूटूथ ऑन करूया. ब्लूटूथ ऑन केल्यानंतर आता डन म्हणूया. आता इथं ब्लूटूथचं चिन्ह आहे बघा, इथं शेजारी जे वायफायसारखं हॉटस्पॉटसारखं चिन्ह दिसतंय ते इंटरनेटसाठीच आहे, पण सध्या आपण ब्लूटूथचा वापर करतो. डेटा माझा बंद आहे. हो का, हे सगळं सर्च झालेलं आहे. सर्च होऊन आता कनेक्ट झालेलं आहे. आता इथं तुम्ही जर ऑप्शन बघितलं तर वर लिहिलं बघा मोटर ऑन, तुम्ही साईड स्क्रीनमध्ये सुद्धा बघू शकता. मोटर ऑनचा ऑप्शन आहे, मोटर ऑफचा आहे, मोटर फ्रिक्वेन्सी आहे, पॉवर आहे, एनर्जी आहे, असे बरेच काही आहेत. तसंच इथं तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड शेड्यूल आहे, शेड्यूलसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तुमचं प्रोफाईल आहे आणि सेटिंगसुद्धा आहे. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. परंतु आता आपण मोटर ऑन करून पाहूया. आता इथं सध्या स्टेटस काय दाखवतोय बघा, not pumping असं लिहिलेलं आहे. आता मी मोटर ऑनवरती क्लिक करतो. मोटर ऑनवरती क्लिक केल्यानंतर आता रिफ्रेश करूया आपण स्टेटस याचा. रिफ्रेश केल्यानंतर का मोटर ऑनवर शिफ्ट झालेला आहे आणि तुम्ही इकडे पाहू शकता सिस्टीम रिमोटली स्टार्टेड. तुम्ही स्क्रीनमध्ये पाहू शकता बघा, याच्या व्होल्टेज पण दाखवायला सुरुवात झालेलं आहे, पॉवर दाखवत आहे, करंट दाखवत आहे. या सगळ्या गोष्टी आता स्क्रीनवरती आपल्या कंट्रोलर बॉक्सच्या दाखवत आहे. आता सांगत आहे की सिस्टीम रिमोटली स्टार्टेड म्हणजे रिमोटच्या माध्यमातून, रिमोटली म्हणजे लांबून थोडक्यात. याचा अर्थ असा असतो की लांबून, लांबून म्हणजे तुम्ही ब्लूटूथ किती साधारणपणे एक 20-30 फुटापर्यंत तुम्ही फक्त याचा ॲक्सेस करू शकता. जर तुमच्या कंट्रोलर बॉक्सचं जर ह्यातलं बटन खराब वगैरे झालं असेल, खालचं ऑन ऑफ करायचं बटन जे असतं आपण मॅन्युअली जे ऑन ऑफ करू शकतो ते जर बटन खराब झालं असेल किंवा तुम्हाला करंटची भीती वाटत असेल किंवा तुमचा जो सोलर पंप आहे त्याच्याकडनं जरा अडचण निर्माण झाली असेल, गवत झालं असेल, इचुकाटीची भीती असेल, तर अशा वेळेस तुम्ही रिमोटली अशा ब्लूटूथच्या माध्यमातून ऑन करू शकता. आता तुम्ही पाहिलेलं आहे की ही ऑन तर झालेलं आहे. आता याचं इथं सध्या 0 0 सगळं दाखवतोय का नाही, आता मी रिफ्रेश पेज करतो बघा, याचे सगळे स्टेटस दाखवते. हे बघा फ्रिक्वेन्सी आता मला दाखवते, मोटर फ्रिक्वेन्सी 65 हर्ट्समध्ये दाखवत आहे आणि तीच फ्रिक्वेन्सी आतमध्ये सुद्धा त्याच्या जे कंट्रोलर बॉक्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी त्याच्यावरती फोकस करतो. हां, हे पहा कंट्रोलर बॉक्सवरती सुद्धा तुम्हाला तीच फ्रिक्वेन्सी पाहायला मिळेल, जवळपास तीच फ्रिक्वेन्सी आहे. पॉवर पण कंझ्युम्शन दाखवते, एनर्जी किती यूज केलेली आहे दाखवते, सगळं काही आपल्या कंट्रोलर बॉक्समध्ये दाखवत आहे. तीच गोष्ट मी इथं रिफ्रेश केली की मला पण इथं जे करंट अपडेट आहेत, जसं मी किती यूज करतोय, किती फ्रिक्वेन्सी आहे, सगळं काही मला या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहायला मिळतंय. आता हे सगळे जे काय आपण करतोय हे फक्त एका ब्लूटूथच्या माध्यमातून करत आहोत. तर तुम्ही देखील असं ब्लूटूथच्या माध्यमातून तुम्ही असं हा पंप चालू करू शकता आणि ऑन किंवा ऑफ करू शकता. मी आता ऑफ करतो बघा, ऑफ करून off, turning off the motor येत आहे, टर्निंग ऑफ व्हायला लागलेलं आहे. तसं तिथं बघा आता सध्या मगाशी दाखवत होतो बघा फ्रिक्वेन्सी वगैरे, आता रिमोटली ऑफ म्हणून पण येईल. आयडियाचं सिम कार्ड आहे आणि सिस्टीम रिमोटली शट ऑफ बंद करण्यात आलेलं, वेट म्हणत आहे म्हणजे आता ती ऑफच होणार आहे. आणि ते मी जर रिफ्रेश पेज केलं माझं मोबाईल स्क्रीनचं, हो का 0 हर्ट्ज सगळं दाखवायला लागलेलं साईड स्क्रीनला तुम्ही बघू शकता, सगळं 0 0 झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील तुमचा जो सोलर पंप आहे तो ब्लूटूथच्या माध्यमातून चालू किंवा बंद करू शकता. आणि आपण आता दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहे ज्यामध्ये आपण इंटरनेटच्या साह्याने, जसं की तुमचा पंप घरी आहे पण तुम्ही कुठल्याही जगाच्या कुठल्याही पाठीवर जरी असला तरी तुमच्याकडे जरी मोबाईलमध्ये इंटरनेट असेल तर तुम्ही ते ॲक्सेस करून तुम्ही कशा पद्धतीने चालू बंद करू शकता हा पंप, हे सगळं तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामध्ये तुम्ही आयडियाचं कार्ड दिसते, गुगल आलेलं आहे, तिथं जी आलेलं आहे म्हणजे 2G network आहे. तर वेगवेगळ्या कंट्रोलर बॉक्समध्ये वेगवेगळं कार्ड असू शकतं. आता काही लोकांचं आता नवीन सेटअप असल्यामुळे तुमचं कार्ड चालू असतं, पण काही लोकांचं कसं काय काही लोकांचे कार्ड बंद झालेले आहेत, तुम्ही त्या बदल्यात दुसरं सिम कार्डसुद्धा वापरू शकता. पण हे कंपनीकडनं जे सिम कार्ड भेटलेलं असतं ते M2M communication असतं, म्हणजे मशीन टू मशीन, फक्त त्यासाठीच वापरलं जातं. याच्यात तुम्हाला फोन वगैरे करता येणार नाही, काय नाही. याच्यावरून तुम्ही टेक्स्ट मेसेज पाठवू शकता आणि याच्यामध्ये इंटरनेट पण तुम्हाला थोडंफार भेटतं, पण तुम्हाला ह्याच्यावर कॉल करता येत नाही किंवा ह्याच्यावरती कॉल येऊ शकत नाही, SMS येऊ शकत नाही. त्यामुळे हे फक्त M2M SIM card असतं जे कंपनी प्रोव्हाइड करत असते, ते तुम्ही मोबाईलमध्ये यूज करू शकत नाही. पण मोबाईलमधलं सिम कार्ड तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता, जेणेकरून तुम्हाला मोटर वगैरे चालू करायची असेल, लांबून म्हणजे इंटरनेटची सुविधा वापरायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये सिम कार्ड टाकून तुमच्या जवळचं जिओचं असेल किंवा 2G network चालला असेल तर आयडिया असेल, VIचं म्हणतो आपण त्याला, ते कार्ड तुम्ही टाकू शकता. इथं आयडिया येते कारण हे जुनं सिम कार्ड आहे, जवळजवळ 2018-19च्या वेळेस हा पंप घेतलेला होता मी, त्यामुळे तिथं आयडिया असं नाव येत आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने रिमोटली लांबून चालू बंद करू शकता. ते कसं करायचं याचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर असेच टेक्नॉलॉजी व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या जर काही क्युरीज असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. धन्यवाद.